नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS हे एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. ब्रिटनची गुप्तहेर संघटना MI6च्या पहिल्या महिला प्रमुख म्हणून ब्लेज मेट्रेवेली यांची नियुक्ती झाली आहे. ऐतिहासिक नियुक्ती. ब्लेज मेट्रेवेली यांची ब्रिटनच्या परदेशी गुप्तचर संस्था MI6, Secret Intelligence Service SIS च्या प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. पहिली महिला प्रमुख. 1909 मध्ये MI6च्या स्थापनेपासून या पदावर येणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. पदभार स्वीकारण्याची वेळ, त्या 2025च्या शरद ऋतूमध्ये आपला पदभार स्वीकारतील. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. सध्याच्या प्रमुखांची जागा. मेट्रिवेली या विद्यमान प्रमुख रिचर्ड मूर यांची जागा घेतील, ज्यांनी 5 वर्षे हे पद भूषवले आहे. आता आपण पाहणार आहोत जगातील काही प्रमुख गुप्तहेर संघटना. CIA, Central Intelligence Agency ही गुप्तहेर संघटना अमेरिका या देशाची आहे. RAW, Research and Analysis Wing हे भारत देशाची गुप्तहेर संघटना आहे. ISI, Inter Service Intelligence ही गुप्तहेर संघटना पाकिस्तान या देशाची आहे. Mossad, the Institute for Intelligence and Special Operations ही गुप्तहेर संघटना इस्रायल या देशाची आहे. FSB, Federal Security Service ही गुप्तहेर संघटना रशिया या देशाची आहे. कॅश प्लस मॉडेल राजस्थान सरकारद्वारे राबवला गेलेला भारतातील पहिला राज्य नेतृत्वाखालील पायलट प्रकल्प आहे. याचे उद्दिष्ट आहे माता आणि बालकांचे पोषण सुधारणे. पायलट प्रकल्प राजस्थान सरकारद्वारे राबवला गेलेला भारतातील पहिला राज्य नेतृत्वाखाली पायलट प्रकल्प आहे. यातील आपण आता मुख्य घटक पाहणार आहोत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT, थेट आर्थिक मदत. बिहेवियर चेंज कम्युनिकेशन SBCC, चांगल्या सवयीसाठी वर्तन बदल संवाद. आधार, सध्याच्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेवर आधारित, जी पहिल्या गर्भधारणेदरम्यान आर्थिक मदत देते. मॉडेलचा उद्देश आर्थिक मदत आणि आरोग्य पोषण विषयक मार्गदर्शनाच्या माध्यमातून गर्भवती महिला आणि बालकांच्या आरोग्यात सुधारणा घडवून आणणे आहे. दुसरी महत्त्वाची माहिती, साताऱ्यात होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी शिवेंद्रराजे भोसले यांची निवड करण्यात आली आहे. ठिकाण सातारा. 1954मध्ये पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झाले होते. त्याचे अध्यक्ष होते लक्ष्मण शास्त्री जोशी. नवी दिल्ली येथे हे संमेलन झाले होते.
2025चे अध्यक्ष आहे डॉक्टर तारा भवाडकर आणि हे संमेलन सुद्धा नवी दिल्ली येथे होणार आहे. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याविषयी आपण आता माहिती पाहणार आहोत. ठिकाण दिल्ली येथे, आवृत्ती 98वे, अध्यक्ष तारा भवाडकर, तारीख 21 ते 23 फेब्रुवारी 2025. राज्याबाहेर सर्वाधिक साहित्य संमेलन बडोदा येथे भरले होते, 4 वेळा. राज्यानुसार विचार केल्यास सर्वाधिक साहित्य संमेलन मध्य प्रदेश या ठिकाणी 6 वेळा भरले होते. 1878 साली झालेल्या पहिल्या मराठी साहित्य संमेलनापासून आतापर्यंत झालेल्या 97 संमेलनापैकी 23 संमेलन महाराष्ट्राबाहेर झाली आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उत्तम आपत्ती व्यवस्थापनासाठी 3 टेक प्लॅटफॉर्म लॉन्च केले आहे. याचे उद्दिष्ट आहे आपत्कालीन प्रतिसादाची गती आणि अचूकता सुधारणे. लॉन्चची तारीख आहे 18 जून 2025. प्रमुख प्लॅटफॉर्म एकात्मिक नियंत्रण कक्ष ICRER आपत्कालीन प्रतिसादासाठी, राष्ट्रीय डेटाबेस लाईट 2.0 NDEME light 2.0 आपत्कालीन व्यवस्थापनासाठी. आसामचा पूर धोका क्षेत्रीय ॲटलस आसाममधील पूर धोक्याचे मूल्यांकन करण्यासाठी. अतिरिक्त अनावरण आसामचा राष्ट्रीय डेटाबेस आणि पूर धोक्याचा ॲटलस. अपेक्षित परिणाम आपत्ती व्यवस्थापनातील समन्वय आणि प्रतिसादात सुधारणा. बिहार हे शहरी निवडणुकीसाठी ई मतदान प्रणाली वापरणारे भारतातील पहिले राज्य. मोबाईल आधारित, अँड्रॉइड आधारित मोबाईल ई मतदान प्रणाली. सुरुवात 28 जून 2025 पासून लागू. लाभार्थी स्थलांतरित, दिव्यांग, वृद्ध, आजारी मतदारांना सोपे. मुख्य उद्देश मतदारांचा सहभाग वाढवणे. सुरक्षा ब्लॉकचेन आणि चेहऱ्याच्या ओळखीसह मजबूत डिजिटल सुरक्षा. हे होत्या विद्यार्थी मित्रांनो काही महत्त्वाचे चालू घडामोडी. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.